साजरा करत आहे, काय सांगाल? विजय जल्लोष इथे सा- साजरा करून आलेला आहे बिहारचा, काय बोलाल?
बिहारमध्ये ऐतिहासिक कार्य निर्णय बिहारच्या जनतेने दिलाय. भारतीय जनता पक्ष त्यांच्या अलायन्सचे सरकार दो तिहाई बहुमत, तीन तिहाई बहुमतच्या वरतबी या ठिकाणी निवडून आलेली आहेत. विरोधी पक्षाले विरोधी पक्षा नेता होईल का नाही होईल अशा प्रकारचे बहुमत सुद्धा त्या विरोधी पक्षाला मिळालं नाही आणि म्हणून देशामध्ये काँग्रेस पूर्णतः साफ झाली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये साफ झाली, बिहारमध्ये सुद्धा एक घंटा पहिले एक होती, आता झिरोवर बहुतेक आली असेल. बिहारमध्ये बी काँग्रेसचा सुपडा साफ झाला आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नागपूर शहरामध्ये बी पूर्णपणे काँग्रेसचा सुपडा साफ होईल आणि भारतीय जनता पक्षाला स्पष्ट दोन तिहाई बहुमत या महानगरपालिकेमध्ये सुद्धा मिळणार आहे.